हंड्या भांड्यांच्या पसाऱ्यात लहान दिसणारं, 800 खिडक्या आणि 900 दारानं तालेवारी धावणारं आणि अंगुपती कारभार करून सारी ठेवरेव बघणाऱ्या हौशा कांताच्या ढेलजेतल्या उठबशीनं शोभायमान होणाऱ्या माझ्या घराचा मला दांडगा अभिमान. उन्हाळ्या पावसाळ्यात पानमळ्याचा गारवा देणाऱ्या घरधन्याच्या जीवावर या घरात वावरताना मला कुणाचीच पर्वा वाटत नाही. मी आपली माझ्याच तोऱ्यात असते. देवा ईश्वरानं आपल्या जोडीला दिलेला हा भरतार पाण्याच्या जीवावर लहरी मारणाऱ्या फुलबागेप्रमाणे आपल्याला होतो, तर मग आणखी काय पाहिजे? सोयीच्या धायऱ्यातील ह्या राजाची उठबैस पाहिली की माझी ही धनसंपदा मला अपूर्वाईची वाटते. माझ्या या लालाचं रूप भारी देखणं, बारीक ओठ, कातीव भुवया, सावळी सुरत, लिंबवाच्या टोपणागत डोळे, भर ज्वानीचा ठाशीव बांधा, शिरी मंदिल, त्याची नाजूक बांधणी, लोखंडाच्या दंडभाया, अंगी हत्तीचं बळ, मन मोठं, शाहिरी गळा, पायघोळ धोतर नेसण्याची खुबी, अगदी बघत राहावं असा झोक नोक. तर माझ्यावर ह्यांनी अशी काही मोहिनी घातलेली की काय सांगू देवा. प्रीतीचा पाच पदरी गोफ गुंफताना स्वारी पदराला धरून म्हणते कशी, माहेराला जाऊ नको, मला जरा कठीण लागेल. आहे का नाही म्हणजे? त्यातूनही दिली कधी चुकून 1.5-2 दिवसाची परवानगी तर मी जाते माहेरी. पण कागदातून खुशाली घेऊन येणाऱ्याला नाहीतर सांगावा घेऊन येणाऱ्या जासुदाला दहीभात वाढून मी आपल्या राजविलासी केवड्याची खुशाली विचारते. तोवर काही जीवात जीव नसतो जसा. येताना सासूबाईंना ह्यांचं सगळं बघा म्हटलेलं असतं, तरी माझ्याशिवाय पान हलत नाही म्हणणाऱ्याला सांगावं कोणी कसं? आष्टीच्या धोतराची सावली करून तुला मांडीवर घेतो, पण जाऊ नकोस म्हणून गळ घालणाऱ्याला काय म्हणावं? मेला जीव जसा त्यांच्यातच गुंतून जातो. आणि काय सांगू, माहेरी मन रमतच नाही, डोळे देखील रंगलाल होऊन जातात. तिथं माझी काय कथा? रात्र विसाव्याला गेली, दुनिया झोपाळली आणि टिप्पूर चांदणदारी आलं की त्यांच्या आठवणीनं जीव उडून जातो. अशावेळी मी गावाला आले तरी तेच गावाला गेलेत असं समजून नागिनी पद्मिनींना वाटे तिटे येऊ नका, माझ्या सख्याची चाल झडझडा आहे आणि वाट लवणातली आहे असं सांगून रात्रबाईला मी हात जोडते. मग माझं मलाच हसू येतं. आणि भरताराचं सुख हसत सांगे वालू, मुखीच्या तांबुळानं सर्जे नथीचं झालं लालू. या आठवणीला भरजरी शेल्यात घेऊन उराशी कवटाळीत बसते. अशावेळी भर दिवसा सूर्यानं डोलावं आणि वाहवा करावी एवढ्या सुखाच्या गुजगोष्टींचा उपसा माझ्याकडून होतो.
पण अंगात मलमली अंगरखा, वर हिरवागार कब्जा, जरतारी धोतर अशा थाटातील माझा उमराव मला चैन पडू देत नाही. माझ्या मनातील हौसेला आपल्या पदरची कल्पना जोडीत 100 पायऱ्यांचं 4 चौकाचं घर बांधून देईन म्हणणाऱ्याचा आवाज माझ्या कानी घुमायला लागतो. आणि माहेरच्या खजिन्यातील उंटालाही मागं सारून चुड्याच्या चंद्रमौळी झोपडीची लयलूट करायला जायचा मोह होतो. कृष्णदेवाच्या द्वारकेचा तिथला थाटमाट केव्हा पुन्हा एकदा बघीन असं होतं. म्हणून आता उठावं आणि थेटची वाट धरावी असं मन घेतं. मोगऱ्या शेजारी बसून जाईनं झुलवं घेत राहावं हेच चांगलं ही भावना उसळ्या मारते. आणि फार दिवस राहिले तर स्वारी रागाला येईल हाही धाक जीव हैराण करून सोडतो. मालक जेवढे गुणाचे तेवढेच रागीट सुद्धा. हं, त्यांना असला लाड खपतच नाही. डाव्या डोळ्याची तराटणी घेत स्वारी एकदा का संतापली की मग संपलंच. अशा वेळी तेवढी एक दुधाच्या उकळीगत उसळणारी संतापाची लाट तेवढी सोसली ना, आणि लाडकं आडवं देत समजूत घातली की मग या बच्चा नागानं सोडलेला फुतकारा आपसूक उसासाच टाकतो. तर मी म्हणते तेवढं एक सांभाळलं की मग पाहिजे तेवढी लंका लूट, कशाला म्हणून माघार घेणारच नाहीत सरकार. होय बाई, फार दिवस माहेरी राहून नसती विषाची परीक्षा नकोच. नाहीतर हळदीच्या गाभ्याची घरची नार सोडून पर नारासाठी वळचणीखाली उभं राहायची खोड किती का असते. तर तसं नको बाई व्हायला आमच्या घरी. होय की, दवण्याची काडी घरात तशीच सोडायची आणि कुण्या सटवीसाठी बुरजावरून उडी घ्यायची, ही खोड आमच्या ह्यांना नको बाई जडायला. एखाद्या बाजिंदी नारीनं एकदा का ह्यांना भूल पाडली तर माझी वाट बघत हा माझा शुक्कीर पांझऱ्या येरझाऱ्या घालायच्या सोडून तिच्याकडे जाईल आणि माझ्या जीवाला करवत बसेल. त्यापेक्षा माझ्या या भरजवानीचा अंगलोट मी आपलाच सांभाळीन. त्यांची खोड माझी मलाच माहिती आहे. अगं बाई, ते बघा, पानवट्यावर घरधन्यांचे नंदी आले सुद्धा. स्वारी आली वाटतं. डोळ्यांनी खुणावत पानाला चुना लावून मला प्रीतीचा विडा देणारा माझा सावकार केव्हा एकदा बघीन असं झालंय. मी त्यांची चंद्रज्योत, त्यांना कधीही दुबळे पण येऊ द्यायची नाही. हा, उलट फाटला पाटव घेते निरीला झाकून, आब कंथाचा राखून.
असं मी वागावं हे चांगलं. म्हणून म्हणते की मी कधी हौस मला मोठी डाळी डोरल्यावरी सरी, पान पुतळ्या चोळीवरी. हौस मला मोठी बाळ्या बुगड्या कळसाच्या, येळी घडवा हिरकणीच्या. असला हट्ट घ्यायची नाही. किंवा त्यांना माझ्या हौसेपायी वनावना फिरायला लावून मिळकत करा म्हणताना गावाला गेले बाई अजून का नाही आले, कोमावले फुल झेले, अशी वाट बघायची वेळ पण आणणार नाही. मी आपली असेल त्यातच नेटका संसार करीन. आणि जाई मोगऱ्याच्या कळ्या लाल भरजरी शेल्या, सांगा वहिनी तुम्हा गुंफिता कशा आल्या, असं माझ्या नंद कामिनीला बोलायला लावीन तरच नावची. सख्या राजसाचं सुख देवाला सांगताना मी पाची पांडवांची सभा बसवीन. आणि एखाद वेळ सासूबाईंच्यामुळं घरात कोपराला काकणं नेणारा सासूरवास असला तरीही तो न बोलता जवळ ठेवून मी देवाजवळ एकच मागणं करीन. देरे देवा मला पाच पुत्रांची पंगत, जन्माची संगत राजसाची. देरे देवा मला जुनं जुंधळं ठेवणीला, 12 बैल दावणीला राजसाच्या.